शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज दोन ऑक्टोंबर. आपण आज दिवसभर हवामान कसं राहील, दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला स्थानिक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज आहे, तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळेल. तर आज दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला हे वातावरण सक्रिय होईल. खास करून सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत राहील. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे या ठिकाणी देखील विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. यानंतर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या ठिकाणी देखील तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसाचा अंदाज हे तुरळक आणि मोजक्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजेच एक दोन गावांसाठी हा पाऊस अपेक्षित आहे, कारण हा पाऊस स्थानिक वातावरणाचा पाऊस असल्यामुळे सर्वदूर हा पाऊस नाही. यानंतर गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम या जिल्ह्यांमध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील, कारण या ठिकाणी हवामान कोरडेच राहील, पण मुख्यतः एखाद्या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. तर असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.